जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील उपबाजार केंद्रामध्ये तरकारी भाजीपाला विक्रीची व्यवस्था झाल्यामुळे शेतकरी समाधान व्यक्त करतोय. दिनांक चोवीस बारा दोन हजार तेवीस रोजी तरकारीला बाजारभाव काय मिळाला आहे ऐकूयात. Bureau report, Vighnahar Times, Narayangaon.
फक्त नाही नाही काय भाव वावर होईल तो परत मग नंतर वाटप होणार नाही.
मग किती राहिले?
सव्वीस बाकीचे वाटप झाल्या.
बोल.
चला बोला. एकशे एकशे एकाहत्तर रुपये वार आलेला आहे पहिलाच.
ते तर कधीच हात दिला हाताचे.
एकशे एकाहत्तर रुपये वार आलेला आहे, एकशे एकाहत्तर. हा हा वाटप देणार नाही,
पंच्याहत्तर मारा का?
एकशे पंच्याहत्तर रुपये.
सगळं घेणार. बोला चला. एकशे पंच्याहत्तर वार आला इकडं. शहात्तर
ए डबल
हम्म
शहात्तर एकशे सत्याहत्तर अठ्याहत्तर सव्वीस राहिलेत बरं का, फक्त सव्वीस राहिल्यात.
एकशे सत्याहत्तर रुपये.
एकशे अठ्याहत्तर रुपये. ती गाडी आली का? एकशे अठ्याहत्तर. नाही, फ्लावर नाहीये.
कांदे आले, कांदे आले, कांदे आले.
एकोणऐंशी करायची का?
एकोणऐंशी.
अरे त्यांचं म्हणणे घेणं दहा लाख नाही.
मी घेतल्यात वीस घेतल्यात म्या, वीस घेतल्यात म्या.
देऊ का वार? वार देऊ का एकोणऐंशी? अरे वार देऊ का एकशे एकोणऐंशी?
हा मी दिले ना.
एकशे एकोणऐंशी लाईव्ह चालू आहे.
हा एकशे एक
अरे एकशे एक्क्याऐंशी मान रे.
अरे मॅन सामे
पहिलाच हात दिला होता मी.
चला झालं वाटप.
अरे ते तुझ्या शरद शेट पण तुझ्यासारखे टाळी द्यायला लागले.
चला काय राहिलं? चला घे लवकर, घे लवकर फटाफट. आताच फ्लावर दिली अठरा ते वीस रुपये. कोबी आहे, कोबी शंभर रुपये म्हणजे दहा रुपये किलो.
काकडी,
काकडी एकशे साठ रुपये, सत्तर रुपये.
गवार,
गवार एक हजार रुपये, नऊशे ते एक हजार.
शेवगा, तोंडली, वांगी,
शेवगा पाचशे ते सहाशे. तोंडली तीनशे ते साडेतीनशे. वांगी पाचशे ते साडेपाचशे रुपये.
कांदे,
कांदे सतरा ते वीस रुपये. अजून काय राहिलं?
तोंडली,
तोंडली झाली साडेतीनशे रुपये. बीट बीट दोनशे रुपये विकले आजला.
मका, मका.
मका दहा ते तेरा रुपये किलो.
सर्वात जास्त बाजारभाव कशाला मिळाला?
सगळ्यात जास्त वांगी पाचशे शहात्तर रुपये, पाचशे शहात्तर एक कोकणी दिले.
वांगी काय बाजार? फ्लावर कोबीला काय बाजार भाव?
कोबी शंभर रुपये म्हणजे आठ ते दहा रुपये कोबी आजला. आणि फ्लावर अठरा ते वीस रुपये.
बाजार कशाची पडली?
फ्लावरची काल थोडी कमी झाली होती, काल सोळा सतरा रुपये झाली होती, आज परत जागेवरती आली. आणि काकडी काकडी पंधरा सोळा सतरा, सफेद आवली असेल हिरवी काकडी पंधरा ते सोळा आणि सफेद असेल तर सतरा अठरा रुपये आहे बाजारात.
काकडीला काय बाजार? काकडी हिरवी आणि हिरवी काकडी.
कुठे? चला काकडी बोला रे, काकडी बोल रे निलेश, काकडी आहे. चला तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस, ए चाळीस रुपये म्हणा, चाळीस रुपये, चाळीस रुपये, सातशे छप्पन.
म्हणा एकावन्न रुपये.
चला एक्कावन्न, पंचावन्न, साठ रुपये किती आहेत?
झाडे चेन काय
चला आठवाले आठवाले आठवाले
झाडे.
काय एवढं काढले की बाजूला? हे चारवाला दोन दोन करायला चल.
एक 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 करा ना मला.
हे एक रे, येस केलं रे.
ते नको काय?
एस के दे, एस के दे.
एकशे चाळीस वाजले
चला आठवाले बरं का, आठवाले आठवाले आठवाले. बजार बोलो, बजार बोलो. चला साठ रुपये, ए साठ रुपये, पासष्ट, सत्तर, शंभर, डायरेक्ट शंभर, शंभर रुपये, शंभर, शंभर रुपये, शंभर रुपये,
एकावन्न, एकशे शंभर मांडा याला.
दोन दोन घ्यायला
एकशे पाच रुपये, दहा रुपये.
शीट नव्हती त्या दिवशी मला.
सुभाष शेठ थोडं पिवळी लक्ष द्या.
आता काय पवार येते काय झालं?
अगं पिवळे पडते ना जरा.
स्प्रे घेऊन जातो.
चला शंभर रुपये, शंभर, शंभर, एकशे पाच रुपये, एकशे पाच रुपये, दहा रुपये, अकरा रुपये, पंधरा रुपये, वीस रुपये, ले चाललं.
पुढे सोडा, जाऊ दे.
एकशे वीस, एकशे वीस, एकशे वीस रुपये म्हणले, एकशे वीस रुपये.
ए ढकल रे गाडी, ए न्यूटन कर गाडी.
चला घ्या गवार, घ्या चला गवार.
आहे ही काय विचारले काय? काय नाही.
ते चार वाला बदलय. चला एकच आहे गवार. तर असाठी गाठून बांधायची म्हणजे पायला वगैरे बरं पाहणार कसं आपण, आपण बघणार कसं ना. चला बोला चारशे रुपये, पाचशे रुपये, पाचशे, सहाशे रुपये. गवार फक्त एक वाली, ही एक वाली आहे. जीके कंपनी पाहिजे का? जीके ट्रान्सपोर्ट कंपनी.
एक्कावन्न.
सहाशे एकावन्न, सहाशे एकावन्न, सातशे रुपये, सातशे अकरा रुपये, सातशे पंधरा रुपये, सातशे एकवीस रुपये, सातशे तीस रुपये, सातशे एकावन्न, सातशे बावन्न रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, सत्तर, ऐंशी, नव्वद, आठशे, आठशे.
बावन्न, एक, बारा, सोळा, बावीस, एकतीस, बावन्न, छप्पन.
चाललं बोला लवकर. गवार चांगली आहे. गवार हातात घे की बघ ना, बघ की हातात घे अजून एकदा.
वडा की आठशे रुपये, काय सातशे एकावन्न वार लोकांचे बघितले ना.
एक नंबर आहे. गवारी नाही, गवारी येत नाही एक तर थंडीने.
हो का? ही काय या इकडे मुसला कळालं ना तुम्हाला?
बाबा चालू झालं का? आधी चला बोला आठशे रुपये, आठशे. चांगली रे, असं काय करतो?
आठशे आणि एक रुपया.
आठशे नाही एक
हा, त्याच्यावर दोन रुपये कोणत्यावर चालल्या?
दोन वाल्याला देऊ. मला काय सांगू बरं परत वार गेल्यावर. आठशे अकरा. चांगली गवार चांगली आहे, गॅरंटी आहे.
द्यायची का नाही?
कलर आहे, कलर आहे, कलर आहे.
द्यायची का नाही? द्यायची का नाही? आठशे आणि अकरा.
आठशे अकराच, त्याच्या पुढे नाही.
हो, नाही.
एकवीस, बावीस, दोघातच चाललंय बावीस.
बावीस
मतदार चाल मी सांगतो आता आहे का
नाही सांगायचं. पुढचा वार तुमचा नको ना, पुढचा वार तुमचा वार द्या.
तुला नको. आठशे पंचवीस,
असा वीस
सत्तावीस, आधी काय करे?
थांब रे, इथं काय झालं शूटिंग झालं.
आठशे तीस रुपये, एकतीस, आठशे एकतीस, आठशे एकतीस.
एक तीन
बोल चाल चल फरशी बोला.
लाईन मांडायची शंभर रुपये.
ए फरशीला बाजार शंभर नाही, बदला नाही, चांगली आहे.
बदलाय
तीनशे रुपये, तीनशे. असं काय करतो?
ही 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 आलाय ना तो लगेच का?
तीनशे एकावन्न, चारशे. ए चारशे रुपये मांडरे.
चारशे आणि एक, चारशे आणि एक
मग मग तू शंभर मागतो, चालतंय, काय हरकत नाही. चारशे एक बोला.
तुम्हाला घ्यायचे का?
आलाय
मी एक नाही देणार, एक नाही देणार.
तुम्हाला घ्यायचे असेल
मग चारशे पाच.
मग जास्त मांडा ना त्याला. मांडा.
जास्त.
फरशी चांगली आहे.
ते काय अकरा करा.
चारशे पाच अकरा. फरशी चांगली, फरशी नाही दादला, फरशी नाहीये.
बाई लढला आता.
चारशे अकरा, पंधरा, एकवीस,
एकवीस,
बावीस,
बावीस, पंचवीस,
पंचवीस,
सव्वीस,
सव्वीस, सत्तावीस.
सत्तावीस.
हे
चारशे सत्तावीस देऊ का तुंगी शेठ?
मांडा ना आता.
चारशे सत्तावीस, चारशे सत्तावीस रुपये म्हण रे. चला घे एवढा, बोला घे एवढा, बोला तीनशे, साडेतीनशे, डायरेक्ट चारशे, डायरेक्ट चारशे, चारशे, चारशे.
ए, पन्नास रुपये उधार.
नाही झालं.
हो पाहिजे का वंडेकर? काय आता आलेलं माल म्हटले, माल नाही.
अकरा मांडा.
चारशे अकरा रुपये, बारा रुपये,
बारा
पंधरा,
पंधरा रुपये, एकवीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, चारशे एक्कावन्न.
तीस, एकावन्न.
द्या ना मग.
बोललाच नाही.
नाही, तुम्ही का देताय मला?
चला एक गावाला चाल. आते.
शेवटी मी चौथीत आहे ना.
अरे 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 असं नाही, चौथीचा नाही तू, सारखा चौथीचा चौथीचा म्हणू नको. एक कस तरी वाटतं जरा.
हा भिनलं पाहिजे तुमच्या हृदयाला असं.
भिनलं पाहिजे. अरे गेले सतरा वर्ष तेच भिनते. एक नंबर गावाला सुपर. बोला पाचशे.
भारी का? पाणी का मारलं?
काळी पडत काळी.
चला पाचशे तुम्हाला पाहिजे का?
ते पाणी टाकावं लागतं,
अ तुम्हाला नाही झाले मागाशी, तुम्हाला नाही वाटेल आली ना.
पाणी टाकावं लागतं, मारावं नाही लागत.
बारीक पाहिजे होती, जाऊ दे आता, एवढी नको.
मी किती घेते बा?
टोपी पाहिजे का? नको.
चला पाचशे, साडेपाचशे, सहाशे रुपये, सहाशे, अकरा, एकवीस,
म्हणा एक,
एकावन्न,
एकावन्न, सातशे, एक,
बावन्न, एक,
अकरा,
अकरा, बारा,
बारा,
एकवीस,
एकवीस, बावीस,
बावीस,
पंचवीस,
पंचवीस, सव्वीस,
सव्वीस,
तीस,
तीस, एकतीस,
एकतीस,
पस्तीस.
पस्तीस.
सहाशे चालले ना?
अरे सातशेच्या पुढे गेले की सातशे पस्तीस रुपये, सातशे पस्तीस, सातशे एकावन्न रुपये, सातशे एकावन्न, सातशे.
त्याची बोंड आहेत ना काळी.
हाय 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 हाय.
मांडा सात, मांडा सातशे एकावन्न.
गवार चांगली आहे, गवार चांगली आहे, गवार येते कुठं? सातशे एक्कावन्न रुपये मांडे, सातशे एक्कावन्न. हे बी कर रे.
पावला.
हे किती आहे? सात आहे का? ए सातवाला सुपर काकडी, सुपर.
सत्तर,
ऐंशी, नव्वद, शंभर, एकशे
शंभर, एकशे
एकशे दहा,
दहा, अकरा,
वीस, एकशे एकावन्न,
एकावन्न,
बावन्न,
पंचावन्न, सत्तावन्न, अठ्ठावन्न, एको साठ रुपये, एकशे एकसष्ट रुपये.
सत्तावन्न, एकोणसाठ, एकसष्ट.
किती आहेत?
बासष्ट.
बासष्ट रुपये. निवड चांगली आहे.
मग मग काय अपेक्षा आपली?
एकशे बासष्ट रुपये, एकशे बासष्ट रुपये.
काय अपेक्षा आपली?
हे पाहिजे का तुला? एकशे बासष्ट रुपये.
हा द्या द्या त्याला द्या.
मांडा ना एकशे बासष्ट.
वडा
उकल चांगली.
अहो एकशे वीस रुपये काकडे आहेत.
त्या दिवशी दोनशे दिल त्या, आपण दोनशे दिल त्या का ना?
काय बोलता तुम्ही? सत्तर रुपयांनी कागड
हा नेले आपण आता काय.
एकशे पासष्ट रुपये. वडा अरे तिघात
एकशे सत्तर रुपये. चला किती राहिले?
जुडीला घ्यायला लागते, फाशी घ्या.
चला फरशी बोला, फरशी. ए पडली तिकडे, पडली पडली पडली, पडून नका देऊ, पडू दे.
सत्तर, एकशे सत्तर.
एकशे सत्तर, दोनशे रुपये, दोनशे,
हे काय क्वालिटी दिली
हा दोनशे सात, सात,
सात,
सतरा,
सातचा आकडा त्यांचा आहे. एच के सत्तावीस,
सत्तावीस,
सत्तावीस, सदतीस,
सदोतीस, सत्तेचाळीस,
सत्तेचाळीस,
सत्तावन्न, सत्तावन्न,
सत्तावन्न, सदुसष्ट,
सदुसष्ट,
सदुसष्ट, हा दोनशे सदुसष्ट,
दोनशे बर का, दोनशे सत्याहत्तर, दोनशे सत्याहत्तर,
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 सत्याऐंशी, सत्त्याण्णव.
सत्त्याण्णव.
सत्त्याण्णव. त्यांचा वाढ देतो सत्त्याण्णव.
त्यांचा वार ना.
चला दोनशे सत्त्याण्णव पाहिजे का जीके? दोनशे सत्त्याण्णव, तीनशे.
कोण आहे? जीके.
नाही नाही, इकडं ट्रान्सफर, इकडं शिव शिवचित्रम कंपनी. चला तीनशे रुपये, तीनशे, तीनशे रुपये, तीनशे, ए तीनशे रुपये एस के.
देऊन टाका.
चला कांदे उभे करा, किती वाला आहे? चला बोला. ए कांदे लई टॉप आहे, टॉप आहेत कांदे.
लई जारी ना मग एकशे सत्तर म्हणा.
हा
कितीचं वाकाले?
एकदम मुरून वगैरे आणलेला आहे, याची बघतो ना, मस्त
शेट तुमचं आम्हाला पटतंय, आमच्या गिरायकांना पटत नाही. काय केलं पाहिजे?
पटत नाही काय रे घेत होता
फाशी घेताना विटनेस घेतोय.
एकशे सत्तर रुपये.
ते काय म्हणतोय, फाशी घेताना विटनेस घेतोय, विटनेस.
ओळखलं असेल ते ह्यांनीच ओळखलं आपल्याला.
चला बोला सातवाला, सातवाला एकशे एकाहत्तर रुपये, एकाहत्तर, सत्याहत्तर.
एकशे सत्तर, एकशे सत्याहत्तर.
वकल भारी आहे.
किती वाला आहे ते?
हे सातवाला आहे फक्त एकशे ऐंशी.
एकशे ऐंशी. देऊन टाका तो, देऊन टाका.
लय भारी नाशिक कांदा.
पुढे बीट नाही मला.
मला एकशे ऐंशी रुपये, एकशे ऐंशी, एकशे ऐंशी. तुंगे कुठे गेले? तुंगे नकोय का आपल्याला?
आहे ना, आता ते बोल, आम्ही बोलायला लागलो मग ते बोल.
त्याला चार मांडा, मला तीनच मांडा.
बाजार बोलू.
नाही, एकशे ऐंशीच्या वर एक रुपया असेल त्याला देऊन द्या ना मग त्याला.
अरे का वाढलाय ना
कोण नाही द्या की.
ते का बोलले आहेत का त्या? नवीन आहे पण अख्खे पण एकदम फार मुरून आणलेत.
हो,
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.